बडनेरा नजीक बांधकामगारांना वाटप करण्यात येणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंच्या संचाचा नियोजन शून्य कारभार सर्वप्रथम BCN न्यूजने उघड केला होता. त्यानंतर स्वाभिमानी कामगार संघटनेने तक्रारी केल्यानंतर BCN न्यूजने हे प्रकरण वारंवार उचलून धरल्याने कामगारांना नियोजनबद्ध पद्धतीने गृहोपयोगी वस्तूंचा संच वाटप सुरू झाले आहे. त्यामुळे कामगारांना दिलासा मिळालेला आहे. बडनेरा नजीक एका गोदामात महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबईच्या वतीने अमरावती कामगार आयुक्त कार्यालयाच्या देखरेखीखाली कंत्राटी पद्धतीने जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच वाटपात कोणत्याही प्रकारचे नियोजन नसल्याने कामगारांचे अतोनात हाल होत होते, अशा तक्रारी होत्या. युवा स्वाभिमानी कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन उपायुक्त कामगार कल्याण मंडळ अमरावती, आमदार रवी राणा व संबंधितांच्या लक्षात आणून दिली व आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा दिला होता. आमदार रवी राणा यांच्या पुढाकाराने या प्रकरणाची दखल घेत नियोजन करून कामगारांना तालुका निहाय गृहोपयोगी वस्तू वाटण्याचे आदेश जारी करण्यात आले. यामुळे आता कामगारांना सुरळीतपणे वाटप सुरू आहे. या संदर्भात युवा स्वाभिमानी कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी BCN न्यूजसह आमदार रवी राणा, कामगार आयुक्त व संबंधित यंत्रणेचे आभार मानले व कामगारांनी शांततेने या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
महाराष्ट्र इमारत व इतर कामगार बांधकाम कल्याण मंडळातर्फे बडनेरा येथील धाबा नजीक एका गोदामात गेल्या 8 दिवसापासून गृहोपयोगी वस्तूचे संचाचे वाटप सुरू आहे. येथे एकाच वेळेस हजारो कामगार येत होते, त्यामुळे त्यांना खूप त्रास होत होता, कारण या मंडळाचं नियोजन नव्हतं. मात्र युवा स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी पुढाकार घेऊन संबंधितांना जे काही पाठपुरावा केला व यांना तालुका निहाय असं वाटप करावं व कामगाराची होत होत असलेली हेळसांड थांबवावी याकरिता प्रयत्न केले. त्या संदर्भात आपल्यासोबत आहेत विलास वाडकर. काय प्रयत्न केलेत भाऊ आपण या संदर्भात?
सर्वप्रथम खूप आभार मानतो आणि आपण आपल्या पाठपुरानं मच्छिंद्र भाऊ, आपण जे सातत्यानं पाठपुरा आपली न्यूजने तुमच्या माध्यमातून पूर्ण लोक कामगारापर्यंत पोचवला, त्यामुळं सर्वांना न्याय मिळाला आणि त्याचे खूप खूप मी आणि माझे आमदार साहेब तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि महत्त्वाचा विषय असा झाला की लगेच आमचे आमदार रविभाऊ राणा यांनी तातडीने आयुक्त, कामगार आयुक्तांना, उपायुक्तांना फोन करून त्यांना निर्देशन आणून दिले. त्यानंतर लगेच रात्रीच्या वेळेसच मंत्री महोदयांना फोन लावले. मंत्री महोदयांनी सांगितले की उद्या लगेच मीटिंग घेऊ. लगेच मुंबईला माननीय आमदार रविभाऊ राणांनी मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर त्यात सगळं नियोजन करण्यात आलं आणि मंत्री महोदयांनी त्याच्यावर आश्वासन दिले, म्हणजे त्यांनी कामच केले. आकाशदादा फुंडकर हे कामगार हितार्थ खूप छान मंत्री आहे, त्याच्यामुळे त्यांचे पण मी आभार मानतो कामगाराच्या हितात. त्यामुळे लोकांची पिळवणूक होत होती, लोक 14 तालुक्यातून येत होते, लोकांचे लहान लहान मुलं सकाळ रात्रीचे येऊन राहत होते, कोणाचं लहान बाळ, कोणता कामगार बिचारा काम पडत होतं आणि लोक त्याची आर्थिक पिळवणूक करत होती. त्यापासून माननीय आमदार रविभाऊ राणा आणि फुंडकर साहेबामुळं ही पिळवणूक थांबली आणि सुरळीत आता सध्याच्या गतीने आपल्या पाठपुराव्याने सुरळीत चालू आहे आणि चालू राहिलं पाहिजे. असेच मी पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात सगळ्या कामगारांना संदेश देतात, शांततेने किट घ्या आणि सगळ्यांना भांडे भेटणार आहे आणि सगळ्यांना मिळणार आहे. तरी कुठं वादविवाद न आता सुरळीत चालू आहे, त्यामुळे प्रथम अजून तुमचा आभार मानतो.
विलास, आपण रवी राणा यांना भेटण्याआधी आपण कोणाकडे तक्रारी केल्या होत्या? जो नागरिक आपला कामगारांना त्रास होता या संदर्भात कोणाकडे तक्रारी केल्या होत्या?
मी आयुक्त मॅडमकडे गेलो होतो. त्यांनी थोडं बहुत हलगर्जीपणा केला होता, पण त्यांनी त्या हलगर्जीपणाचा म्हणजे त्यांना अभ्यास करून त्यांनी काम आता सुरळीत चालू केलं. यामुळं आणि आयुक्त असं आयुक्त सगळ्यांनी, उपायुक्त सगळ्यांनी यावर डोकं टाकलं आणि मंत्र्यांनी पण यावर लक्ष वेधलं. आमच्या माननीय रविभाऊ राणांनी तर खूपच रात्रदिवस अथक मला 2-2 वाजेपर्यंत फोन होते की जा विलासराव जाऊन बघा काय चालू आहे, कसं चालू आहे. यामुळं आता सध्या शांततेत आहे आणि असं शांततेत चाललं पाहिजे हेच आमची अपेक्षा आहे.
युवा स्वाभिमानी कामगार संघाचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी वारंवार पाठपुरावा करून कामगारांना जे इथं हेळसांड होत होती गृहोपयोगी संचय वस्तू वाटपाच्या वेळेस, तेव्हा त्यांनी याकडे लक्ष दिलं आणि आमदार रवी राणा यांच्या माध्यमातून त्यांना जे तालुकानिहाय वाटप करायला पाहिजे होतं ते आता सुरळीत सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आभार मानले आहेत. कॅमेरा पर्सन सिद्धार्थसोबत मी मच्छिंद्र भटकर, अमरावती.